काय माय किती पटपट चलावं हा माणूस का पैती का निरा सोयऱ्याच्या गावात निरा काय काय कसं काय गोय खुसून पोहा लागते काय? अव थांब ना, एवढं काय का शर्यतीत चालून राहिले का कोणत्या?
हो तू चाल पावलं मोजत, एवढे आरामशीर चालून राहिली जशी काय काय पाहुणे येत आलती सॉरी की ताबाकी नाही चालली एवढे आरामशीर. आणि आता मोठी तिला आरामशीर चालायला लागते. अरे हा तो मनोहर आणि त्याच्या घरचे दिसतात. <laughs> पिंके, अ बाई पिंके, तो मामा आला हो बाई, मामी बी हाय तुही संग.
ते माय बुडा दारातच बसेल आहे बाई. हे म्हणजे हे मीनाबाईचे सासरे <laughs> सासरे बुवा दारातच बसेल आहेत.
सारखं बोला ना जरसं, देव तोंड चांगलं बोलायला दिलंय ना. <laughs> बसले मामाजी, आपलं काय बसेच धंदा. ये मला तू तोतूनच दिसलं, म्या म्हणलं पिंकीला आवाज दिला, म्हणलं तो मामा आला बाई. <laughs> ये ये, उन्हाचा चाला रे बाबू, ये हो बाई ये, बाई आहे ना संग. हा उन्हाच होते मामाजी निघता निघता. हे लेकराला शाळेत पाठवलं पहिले, पोराचे पेपर आहेत. तर त्याला ते पहिले शाळेत पाठवलं लेकराले, तर निघता निघता उशीरच झाला.
अंगूर आणले मामाजी, मी अंगूर खाता का?
घरात ये पहिले का तिकडे दारात देतं का अंगूर त्याला खायला? हात पाय धुई काही अंगूर खाता का? अंगूर आणली मी, मी आणले कशी घरात ये पहिले.
सांगा लागत नाही मग, नाही दिले कोण तर लय घरात पाहिलं मी, म्हातारीले काही देत नाहीत. मग म्हटलं आधी सांगून द्या, बुड्याला माहित तर झालं पाहिजे मी अंगूर आणले म्हणून. एवढे महागाचे अंगूर आणले ना, ते बी कॅप्सूल अंगूर आणले, साधे बुटकेन बटकेनच आणले. मग बुड्या बुवाले दिसले पाहिजेत ना की मी एवढे साजरे अंगूर आणले. नाही तर बुड्या बड्याले काय माहित होते, नाही दिले. तशी मीना भल्ली शक्ती आहे मै ननद, पण आता बाजीवर बशीन म्हणा ती बायतीन आहे तर, पण काही नाही, मला नाही वाटत बायतीन आहे म्हणून बाजीवर बशीन म्हणून. सबन लक्ष राहते, देणार नाही सासऱ्याले आणि वरून सांगणारही नाही मी एवढे अंगूर आणले म्हणून. कॅप्सूल अंगूर आहेत म्हणलं महागाचे. मग त्याला म्हटलं बाबू प्युअर माल दे, हलका फुलका तर मी पाहिजे नाही त्याच्या अंग स्वस्त स्वस्त नाही आणत मी. हा मग म्हणलंय मोठं आहे, कोणाच्या घरी मी छटाक भर नेईन पण चांगलं नेईन, इम्पॉर्टंट. मग
<laughs> या ये बाई ये अंदर. हे बाया ना म्हणजे सतू गेली मुरली संग बजारा. हन इन बाई अति येत आहेत बायाला सांगेले गेल्या. ती आज बाबूची पाचीची पूजा आहे ना, तर ते पाचीच्या पूजेसाठी बायाले बोलाय सांगेले म्हणून गेल्या इन बाई अति. पाच बायाले सांगून येतो म्हणत. अन सतू गेली मुरली संग ते काही सामान आणायले, पाचीचा पुळा गिळा हे ते काही. तर पिंकीची आई आहे ना अंदर?
अरे बाई आज पाचीची पूजा आहे काय सांगा. बरोबर आली मी. मग पाचीच्या दिवशी सटवी येते भाग गेली आली, मी आले ना माय मामी.
हो हो चला ना, इकडे आहे का? मागल्या घरात आहे बाई. नाही नाही, आधी नया घरातच आहे, ये इकडेच.
अरे मामा मामी या ना. हो माय बाई, कोणाचं काय झालं? आम्हाला तर वाटलं झोपल्यास का दोघी मायले की काय करू राहिली तू आई? निजली वाटते आता, बरं आहे माय.
आरामच आराम आहे, बोरस झाला तसा आराम. आता बायतीन झाली म्हणून आराम. एवढं बाई सुखातला जीव पाहिजे बाई बा, नाही तर आम्हाला तर माय घडीभर आराम नाही भेटला हो माय. त्या बाबतीत नाही कळलं तो आजीले आराम द्यायला लागते म्हणून. आता पोरीच्या बाबतीत बरं कळलं माय बाई, आराम द्यायला लागते. <laughs> हे की पिंकी, अंगूर आणले म्या अंगूर. महागाचे आहेत, खोकला गिकला नाही, आंबट गिंबट नाही, खाऊन पाहिले ते म्या. हो 5-6 अंगूर खाऊन पाहिले त्याच्या जोडचे, त्यानं दोनच दिले माझ्या, अजून ते शिल्लक. हे गोडच दिले असेल म्हटलं तेव्हा काढून त्या हाताने घेतले म्या साजरे मूठ भरून अंगूर आणि खाल्ले. अहो एक एक अंगूर गोड आहे साजरा. ने लय आणलं साजरे पावभर. <laughs> द्या ना मामी, हा या घरात.
बाई पिंके, मामाला थंडगार पाणी दे, हात पाय धुवाले, उन्हाचा आला तो. <laughs> थंड पाणी दे का काढून राजनातलं, हात पाय धुवा बाई, हात पाय धुवा पहिले.
हो बाई, तो मामाला दे की नको देऊ, मले दे बाई. मला तर ऊन बाई जरसं सहन नाही होत बाई. माय उन्हाचंच आलो बाई नाही रा, माय सारं तोंडाला बांधून घेतलं होतं म्हणून बरं, नाही तर मला चेहरा बातच काळा पडते. मग मला का सवय आहे का उन्हाची? मी तर उशीक नाही निघत उन्हात. 9 वाजता मी घरात घुसतो, मला ऊन सहनच होत नाही बाई. काळ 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 होती बाई, कोण राव उन्हात हिंडाव आहे बाई. तो मामाला सवय आहे, रात्रंदिवस वावरातच असते पडेल. आपल्याला सवय नाही. दे बाई थंडगार पाणी दे बाई, हातपाय धुवाले आणि थंडच पाणी दे प्यायले. फिरतात पाणी ठेवलं का व? अरे या ना वहिनी, <laughs> या, मला आवाज आलाच बरं, मला वाटलंच <laughs> मनोहरन वहिनी आल्या. <laughs> या. हो माय, आम्ही आलो आणि घरी तर कोणीच नाही माय. कुठे गेला माय सासूबाई, कुठे गेल्या आमच्या? आई ना ते येत आहेत, बायाला सांगायला गेली. आज बाबूची पाचीची पूजा आहे ना, तर ते बायाला सांगायला गेली. आणि सतुबाई बी आहेत. सतुबाई याच्या संग बाजारात गेल्या तसं पाचीच्या पुड्याचं काही सामान आणायला, पुडा गिडा आणायला, काही पाचीचं काही पूजाचं सामानासाठी गेल्या त्या. बसा ना, या ना. पिंके बाई, मामीला पाणी दे ना. हातपाय धुतले का वहिनी? हो, आम्ही हातपाय धुतले, पाणी प्यायला माय बाई. निजेला आहे वाटते नाही. त्या रोजी दवाखान्यात येत होती मी, पण बाई झालंच नाही माय येणं. या जग्याची परीक्षा चालू आहे ना, काहीच अभ्यास करत नाही ना बाई. तुमच्या भावावरच गेलं निरा, तुमच्या खानदानावर गेलं म्हटलं तुमचा भासा उलसाक अभ्यासात साजरा नाही. मावानी तर हुशार झालाच नाही ना बाई, निरा ढप्पूच आहे अभ्यासात. हो, तुमच्यासारखा हुशार व्हा लागत होतं त्यानं. मग तुम्ही शिकवत जा ना माय, तुम्ही तर हुशार आ माय, शिकवा ना तुम्ही. शिकवतो ना, पण घातल्या पाण्यानं कुठे गंगा वाहते का? काही येत नाही ना बाई, काही येत नाही. माय पोरगी अशी हुशार आहे म्हटलं मावानीच, पण पोरग बाई निरा बापावर गेलं बाई. आता म्हणसान माय आल्या आल्या भाऊजाई घराने करायला लागली. <laughs> तुमचं पोरग आली पाहिली आली माय बाई. कसं आहे माय, साजरा आहे व निजेल आहे नाही? हो वहिनी, आता निजेल आहे. बसा ना पिंकी बाई, मामीसले खुर्ची घे ना हो बाई. हो आणतो. राहू दे, काही गरज नाही खुर्चीची. माय भाजीवर काही वाकय माकय काहीच नाही टाकले.
वहिनी, ते आजच मायनं सात्र्या धुवायला टाकल्या. ते तिकडे असतो आम्ही, अति पूजा म्हणते तर आलो होती आज बाजाची टाकली, नाही तर ते मागल्या घरात होतो. <laughs> तर मग ते सात्र्या धुतल्या तर मग ती बाज टाकली, तर म्हटलं राहू दे. वाकई आहे ना, बाबूच्या खाली वाकई आहे. हा ना, असं पाचीची पूजा आहे ना आज. हो ये बाय, बरं आलो बाई आम्ही. हो बाय, दवाखान्यात असतात 3-4 दिवस जातात. बरोबर आहे, पाचीची पूजा. हो बरोबर आहे. हो असं असं. तब्येत गिब्येत साजरी आहे ना? अंगूर खाता का? अंगूर अंगूर आणली ना मी, साजरी महागाचे अंगूर आणले, खा ना. नाही वहिनी, राहू दे. हे म्हणजे खोकला गिकला याचा भेव लागते ना. अव मा, म्या का हलके आणले काय? मूठभर तर त्याच्याजवळ खाऊनच पाहिले पहिले, गोड आहे की नाही तर मग घेतले. मग सरेत माग ज्याच्याजवळ होते त्याच्याच जोडचे घेतले मी. खा बोलशे, काही खोकला गिकला येत नाही.
अ मॅट बाई, तिला नको देऊ, खोकला गिकला आला तर नसतं त्या लेकराला येईन. <laughs> का बाई, झोपला का बाबू?
झोपला रे बा.
त्या दिवशी तू झोपेला ते दवाखान्यातून मी गेलो तर.
हो मग मले सतुबाई सांगत मनोहर गेला. मी विचारलं, म्हटलं मनोहर ज्याच्या तिले राती मग सांग मला राती याद आली. म्हटलं का मनोहर नाही जेवला तर म्हणत होता दैपारूनच गेला घरी. <laughs>
हो बाई, मग मी घरी गेलतो.
आ पिंके, खुर्ची आण ना बा, मामाला खुर्ची आण ना. अहो आई, ते खुर्ची ना त्या आईच्या घरी नेल्या, आपल्या घरच्या दोन्ही खुर्च्या. कोणाच्या घरी नेल्या? त्या वासुदेव भाऊच्या घरी. त्याच्या पोरीले पाहुणे पाहायला येऊन राहिले ना, तर मग त्याने खुर्च्या नेल्या, आपल्या घरच्या नेल्या, लगे किसण्याच्या घरच्या 4 नेल्या, लगे लय जमा केलं त्याने सामान. त्या पोरीचं आज मला ते कुकूच आहे वाटते त्या जागीचं. असं का? बरं जाऊ दे मग. हे सतरांची आण ना, मामी खालीच बसली. काही गरज नाही, मामी काही एवढी हे नाही माय बाई, साधी बाधी आहे. <laughs> बसा बा तुम्ही बी बसा खाली, का लोकांचं घर आहे का? बसा.
तू बडबड कमी करते, लेकरू उठीन.
सांग काय करा बाई, बोललो नाही तर म्हणतात बोलत नाही, अन बोललो तर म्हणतात बडबड कमी कर. आता मी का बडबड करून राहिली का? त्या बाईले पुसलं नाही फक्त तब्येत गिब्येत कशी आहे, अंगूर खा म्हणलं, मागाचे आणले म्हणलं ते नाही म्हणतात. खोकला येते काय? हा एवढं आणलं प्रेमा, आता कोणी एक तर कसंही खाते, माझ्यासारखी तर एखादा कसाही खात होती. उलशिक माणूस की नाही कोणाले. आणि आणलं नसतं ना आता म्हणत होते भावजाई आली रिकाम्या हातानं आली, काही नाही आणलं. आता एवढे साजरे महागाचे अंगूर आणले बाई, कॅप्सूल अंगूर आणला ना. हा सांगा बुडे बाई नाही खाल्लाय. हा पिंकीने म्हणलो खाय, तिनं बी नाही खाल्लाय, त्याच्या बहिणीनं बी नाही खाल्लाय. हा म्हणून तर म्हणतो मी घेत नका जाऊ म्हणून, उगाच वाया जाते. तेच घरी जाता तर घेतलं असतं तर लेकराच्या अंगी लागलं असतं. घरी जाताना घेसाल ना तुम्ही, माझ्या लेकरं वाट पाहतात बिचारे, खात नसते लेकरं. अव वहिनी, मी नाही खात, पण हे पिंकी पिंकी त्या काऊन नाही खाल्ले बाई? मामीने एवढ्या हौशीनं अंगूर आणले, काऊन नाही खाल्ले?
अहो आई, आताच तर आली मी, जास्त होऊन राहिली. मी म्हणलं खातो घंटाक बऱ्यानं, चहा करतो पहिले. आजीला बोलायला गेलती ना मी, आजीला बोलावलं, आवाज दिला, आजी म्हणे येतो. मग मी चहा ठेवला घरी. खातो ना मामी, मला तर आवडतात.
हा खा ना, खाते म्हणते. माग काय पाहून राहिली एवढी?
मॅटची मॅटच राहशील तू वजात्रे, जती जाशील तर ती वजात्र्यासारखी फक्त टांग टांग वाजत राहत जाय, काही बोलायचं सुत नाही, राहायचं सुत नाही.
सांग काय करा तुमच्या भावाचं, पा पा म्हटलं असे करतात मले. हा आता काय चुकीचं म्हटलं काही?
वहिनी ते ए मग लेकराला कोण नाही आणलं? आ? लेकराला आणायला लागत होतं. बाईले बाई मागच्या वारीनं मस्त राहिली. हो, माझ्या लेकरं आहेतच तसेच आहे नाही, अजिबात आटत नाही ते. हो हं. नाही, आता त्याचे पेपर चालू आहेत ना, म्हणून नाही आणलं. मीच तर म्हटलं उद्या लेकराचे पेपर गिपर मग जाता येते. पण तुमच्या भावाला किती घाई झाली माय, दवाखान्यात नाही गेलो, दवाखान्यात नाही गेली, पाहिले आता घरीचा आलो बाई.
मला चहा होतो चाललास, मी चहा आणतो आई जाऊन.
हो, आजीला आवाज दे ना बाई.
दिला ना, आली आजी. अहो आजी, मामा न मामी आली ना.
असं का? हो बाई, आम्ही आलो. तुम्ही तर बाई हिंडायला गेल्या. बरं बाई, इवायच्या गावात हिंडता बाई. बाई तुम्हाला पट्टी बाई, मला तर बाई सरमच लागते बाई. हो पिंके, ओ बाई पिंके, देव बाई आईला आवाज दे, ये म्हणा बाबूला घेऊन ये म्हणा, पाया लागू म्हणा त्याला. थांबा, मी बाबूला घेऊन येतो. त्याच्या आईचं काय काम आहे, लेकरांना पाया लागलं की झालं. पूजा तशी लेकरासाठीच असते. माया पाचवीची पूजा म्हणजे आसारा भागेली ते ना माया सटवी. <laughs> आवा सुषमा, ते मीनाली या लागते, काही बोलतो काय? मीनाली पाया लागा लागते, लेकराला लागवा लागते. जाय दे दोघं आवाज दे. हा बरं बरं, येत नाही या वा मीना बाई, या. यायचं इकडं असंच असते नाही, पाटावरच असते नाही आपल्या अंग. हं. हो माय, आमच्या इकडे पाट्यावरच मांडतात बाई आजची पूजा. नाही मायराच्या अंग सुपात मांडतात. हो हं. नाही म्हटलं तर आते पहिले जग्याच्या बाबतीत मांडा म्हणून सुपात, तर नाही म्हटलं बाई येईन. या मग आमच्या इकडे पाटातच असते, पाटावर पाटावर म्हणलं नाही साजरं लागतं. सुपात म्हणलं तर कसं साजरं राहते, लक्ष्मी राहते सूप, आपापल्या इकडची पद्धत. मग येईन बाई, याच्याकडचं लावलं. मी म्हटलं जाऊ दे, मग काय करावं लागते. मग आईनं केलं ना तो नाही येईन बाईच्या बाबतीत केलं नाही, दुसऱ्या बाबतीत. पहिल्या बाबतीत जग्याच्या बाबतीत मामाईनच केलं. मग मा बापाने डिलिव्हरी केली बाई पहिली. मग 4 महिने आलो नव्हती मी. मग काय तर फुल आराम केलता मी. माहित नाही काय घरी आल्यावर काय आराम होते काय. माझ्या सासून ती पोरगी खाय म्हणून पोरीला इतका वर्षभर आराम दिला, सुनीला विचारा महिनाभर तरी दिला का विचारा, नाही तर विचारा मला एकटा. अमाय तिकून आली मी तर संध्याकाळी स्वयंपाक करायला लावला मला. सांगा वाटते कोणाला खरं? हं, जाऊ द्या सुषमा बाई, आता लय दिवस झाले त्याले. मीना ये ना बाई, पिंकी ये बाई, तू लाग पाया पाया लागत असतात. हो मग काय तर आता आपल्यासारख्या चांगल्या बाया सोडूनच देतात, नाही तर धरून ठेवलं तर आयुष्य जगणं मुश्किल होते, रोजचे भांडणं होतात. मग एक एक आठवलं महत्वच राहिलं तर, पण आपल्यासारख्या चांगल्या बाया भुलतात ना, <laughs> म्हणून बरं आहे. नाही तर तुम्हाला म्हणून सांगतो. हा सुषमा बाई, आता नका सांगू, <laughs> उद्या ते पूजा, मग संध्याकाळी मस्त निवांत बसून सांगा. <laughs> मुक्कामी हा ना का जाता? आता काय सांगा, रिकाम पण नाही ना, उलसक रिकाम पण नाही म्हटलं यायचं. सुषमा दे बरं आवाज मीनाले, काय करू राहिली तर? हो देतो. काय करू राहिला माय, मेकअप करू राहिले की काय? असं वजात राहाय बाई आमच्या घरचं. सांगा डबीत घातली तर मुकी नाही राहत. काय कम पोळ दिलं माहिले? हा अहो माय पहिल्या बाई त्यांच्या बाबतीत सव्वा महिना नाही झाला तर बापानं आणून घातलं होतं. काय म्हणता आता कुठे काढता उकरून उभं.
जाऊ द्या ना बाई, कायच करा लागते. <laughs> पूजेचं झालं साजरा आहे ना? निवद आणला का? हो बाई, निवद आणला मी, मगाच आणला. चल ना मग, त्याला किती पावडर लावा, त्याला काय पावडर लावा लागते काही बी मा. चला, ते कोणते फोटो काढायला लागतात. हो वहिनी. चलो बाई पिंकी, चल तू बी लाग पाया, चल. ही संगत आहे वाटते निरा. मायला सोडत नाहीस का आता? नाही हो मामी, मी शाळेत गेली की थोडी असतो, घरी असली की मग थांबतो आईजवळ बाबूजवळ. ते आजी म्हणते, आजी आते आई घरातला धंदा करते, इकडे तिकडे जातात की नाही, तर मग आईजवळ बसेल राहा लागते ना कोणाला ना कोणाला, मग मीच बसत असतो. हो बरं आहे बाई, मोठी दाटी पोरगी आहे, बरं झालं. मा मागते तर बाई भल्ला गोर चालता बाई. चला वहिनी. लागू बाई त्याला पाया, बस असंच असंच, आणि तू बी लाग. पाहिजे नाही ते डोया घ्यायचा झाकून, नाही तर हा डोया, हा दिवा पाहिला की डोया भेरका होते म्हणतात लेकराचा. <laughs> होईन माय पोरग भेरक. तसंच तर आजकाल पोरी भेटून नाहीत राहिल्या. <laughs> धड्यालेच तर भेटून नाहीत राहिले, तर भेरकेले कोणी भेटतीन. <laughs> मजाक केली माय बाई, नाही तर राग माणसान. <laughs> नाही वहिनी, नाही नाही, झाकेल आहे ना. पिंके, लाग हो बाई पाया. माझ्यात नाही किती गरीब होता आता बाई. हा बाई, तुम्हाला म्हणून सांगतो असं तो बाई, पाचच्या दिवशी असं कोणी म्हणे नाही 5 दिवसाचं पोरगा आहे म्हणून, कोणाला वाटीन लो समजदार ना बाई. का आती बाई, कसं टुकू टुकू पाहिजे का हो सुषमा? तू तर म्हणतो तुझी पहिली डिलिव्हरी तो बाबाच्या घरी झाली, मग पाचीची पूजा का अति केलती का? हो सतूबाई, पाचीची पूजा अतीच झाली आणि सव्वा महिना उजवायली बाई सून माय घरीच आली हाय ना बाई सुषमा? बाई हा जगण्या रायच ना तर ती त्याला पाणीच नाही सहन, वातावरण सहनच नाही झालं. मग काय करतील म्हणून माय बाबा म्हणत बाई जाऊ दे बाई जातो लेकरू त्याच्या घरी, नाही तर 4 महिने येतच नव्हती मी. पण हे जगण्याच्या ना बाई लेकरू राहेच नाही, निरा रडेच. काय खोटी आहे माय बाई. आता म्हणे 4 महिने ततीच होती मी, असं झालं आणि तसं झालं, आणि आता पाचीची पूजा अतीच झाली आणि सव्वा महिन्याला होती चालती. काय माय बाई हाय बोलते का काय करते. लागू बाई मी ना, लागली का तू पाय? जाय मग बाबूला घेऊन. हो सतूबाई. मामाजी, मग तो निवद तुळशीला फिरवा लागेल का? नाही नाही, तो तुळशीचा न्यारा आजचा आतीच राहू द्या लागते, आजचं काही नाही उचला लागत आता. काय बाई, बोलता बोलता माई फच्चीच झाली बाई. जास्त बोलायला नाही पुरत बाई, कमीच बोलायला पुरते, नाही तर आपलीच पोल खोलल्या जाते. माई सासू पाहिली काय, बोलत नाही बोलत नाही आणि एकच बरोबर बोलते. भल्ली आहे खाली मंडीत पाताळ तोंडी. मग राहिली तर काय झालं असतं? तसं तू पहिले काय माहित होतं माई पाची कुठे झाली आणि काय कुठे झालं? भल्ले आहेत ना माई ननद आणि माई सासू सारख्याच आहेत बाई. मीच हो म्हणून त्याच्या हाताखाली टिकली.